जय maharashtra. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. maharashtraतील पुढील तीन ते चार दिवस धोक्याचे. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लावली आहे, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर वर्तवण्यात आले आहे. तुम्ही जर आपल्या या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया कुठे असणार पावसाचा जोर. पुणे, मुंबई, नाशिक, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरसह पश्चिम maharashtraतील अनेक जिल्ह्यात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि अहमदनगर, नाशिक, जळगावात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिकडे marathwadaतील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेडसह परिसरात पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील जर विचार केला तर बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, भंडारा या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष बाब म्हणजे मान्सून दोन दिवस आधीच मुंबईत दाखल झाला आहे. आता हळूहळू मान्सून संपूर्ण राज्याला व्यापणार असून पुढील चार ते पाच दिवस राज्यातील अनेक भागात तुफान पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून ठेवा.